हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चविष्ट, अगदी झटपट होणारा आणि अतिशय पौष्टिक असा नाचणीचा एक मस्त नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला एका मिक्सरच्या भांड्यात मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. 1 इंच आलं अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि थोडंसं जिरं घेतलं आहे. आता याची आपण भरड करून घेणार आहोत. तर इथे अशा प्रकारे याची मी भरड करून घेतलेली आहे. तुम्ही अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठले नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता इथे मी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. यात मी अर्धा वाटी गव्हाचं पीठ घालून घेते आणि अर्धा वाटी रवा घालून घेऊ. मी इथे जाड रवा वापरलेला आहे, तुम्ही बारीक रवाही वापरू शकता. यात मी आता अर्धा वाटी दही घालून घेते. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर दही नसेल घालायचं तुम्ही लिंबाचा रस घालू शकता. आता यात आपण आलं मिरचीची जी पेस्ट केली होती ती घालून घेऊ. चवीपुरता मीठ घालून घेऊ. आता हे अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण डोशासाठी जसं भिजवतो तसंच पीठ आपल्याला याचं भिजवून घ्यायचं आहे. आपण नाचणी वापरलेली आहे. नाचणी अत्यंत पौष्टिक असते. नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात आयर्न, फॉस्फरस, कॅल्शियम असतं. त्यामुळे ज्यांना हाडांचा प्रॉब्लेम आहे, दातांचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना आयर्न डेफिशियन्सी आहे त्यांच्यासाठी तर नाचणी अत्यंत उपयुक्त आहे. आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि 10 मिनिटासाठी आपण हे असंच ठेवून देऊ. आता इथे 10 मिनिट झाले आहेत. हे आहे त्यापेक्षा थोडंसं घट्ट झालं आहे, कारण यात रवा आहे, रवा पाणी शोषून घेतो. यात आता आपण थोडंसं किसलेलं गाजर घालून घेऊ आणि थोडी कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीरीमुळे याला खूप छान चव येते. तुम्हाला अजून वाटलं तुम्ही कुठल्याही भाज्या यात ॲड करू शकता. हे आता आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मुलांनाही डब्यात द्यायला अगदी मस्त ऑप्शन आहे. आपल्यालाही मुलांना काहीतरी पौष्टिक दिल्याचं समाधान मिळतं. आता थोडंसं मी पाणी घालून घेते, मला थोडं हे घट्ट वाटतंय. तर इथे आपलं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून याची कन्सिस्टन्सी दाखवते. आपल्याला साधारण इतपत घट्टसर हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूपही घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही. आता इथे मी गॅसवर एक बिडाचा तवा ठेवला आहे, यावर मी थोडंसं तेल घालून घेते. तेल आपण अगदी व्यवस्थित पसरवून घेऊ. बिडाच्या तव्याऐवजी तुम्ही नॉनस्टिक तवाही वापरू शकता, पण बिडाचा तवा किंवा लोखंडाचा तवा वापरला तर थोड्याफार प्रमाणात लोह आपल्या पोटात जातं आणि नक्कीच आपल्याला फायदा होतो. इथे मी एक पळीभर पीठ तव्यावर घालून घेते आणि आपण व्यवस्थित पसरवून घेऊ. थोडंसं जाडसरच मी घातलं आहे. आता एक चमचाभर तेल आपण बाजूने घालून घेऊ आणि यावर झाकण ठेवून मंद गॅसवर आपल्याला 5-1 मिनिट हे असंच होऊ देऊ, म्हणजे हे मस्त कुरकुरीत होतं.
तर साधारण ते 5-1 मिनिट झालेत. आपण चेक करू हे व्यवस्थित झालं आहे का खालून. सगळ्या बाजूनी अगदी व्यवस्थित सुटतंय. याचा रंग आधीच लाल असल्यामुळे याच्या रंगात विशेष फरक पडलेला आपल्याला जाणवत नाही. येस, मस्त झालंय, छान कुरकुरीत झालेलं दिसतंय. दुसऱ्याही बाजूने हे असंच होऊ देऊ. दुसऱ्याही बाजूने अगदी परफेक्ट झालेलं आहे. हे लालसर असल्यामुळे याचा कुरकुरीतपणा जरी दिसत नसला तरी आपण चमच्याने उलटवताना नक्कीच जाणवतो. तर इथे आपलं परफेक्ट nachnichya pithacha dhirde तयार झालेलं आहे. असं हे अगदी झटपट होणारं नाचणीचं धिरडं तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.